खामगाव येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅन्थर शहर पोलीस स्टेशन समोर ठिय्या. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे तू गाय चोर हे आरोप करत दलित तरुण रोहन पैठणकर गायचोर असल्याच्या संशयावरून बेदम मारहाण केल्याची घटना घडल्याने आंबेडकरवादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी अकोला येथे पीडित रोहन पैठणकर यांची सामान्य रुग्णालयात भेट घेऊन आज खामगावात आले होते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथून शहर पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढण्यात आला. आक्रमक होऊन शहर पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडून आंदोलकाची भूमिका घेतली होती. यावेळी तपास अधिकारी उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील यांची भेट घेऊन पीडित तरुणाला न्याय देऊन लवकरात लवकर आरोपींना अटक करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. पीडित तरुणाला न्याय न मिळाल्यास महाराष्ट्रात वादळ उभा राहील असा इशारा सुद्धा दीपक केदार यांनी दिला आहे.
अकोल्याला जाऊन रोहन पैठणकरची भेट घेतली. त्याची प्रकृती आता सुद्धा चिंताजनक आहे. त्याचं नाकाचं हाड मोडलंय, डोळा निकामा झालाय, पाठीत आणि डोक्यात सुद्धा मार लागलेला आहे. ही गंभीर बाब आहे. गोरक्षणाच्या नावाखाली दलित समाजाच्या तरुणावर एक प्राणघातक हल्ला या ठिकाणी झालेला आहे आणि दुर्दैवाने पोलीस यंत्रणा या ठिकाणी काम करताना आम्हाला दिसत नाही. त्यातल्या आरोपीचा जामीन सुद्धा झाला कोर्टात न नेता, हे फार धक्कादायक आहे. याच्यामुळे येणाऱ्या काळात अनेक तरुणांचे जीव या खामगावमध्ये धोक्यात आलेले आहेत. नग्न करून धर्म विचारण्यात आला, त्याच्यावरती गाया घालण्यात आल्या, त्याचे व्हिडिओ बनवण्यात आले आणि अमानुषपणे छेड करण्यात आला.